बऱ्याच व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे की आपल्या चेहऱ्यासाठी म्हणा किंवा चेहऱ्याच्या स्किनसाठी Face Oil किंवा Face Serum जे असतं ते खूप जास्त महत्त्वाचं असतं. याचा वापर जो आहे तो खूप जास्त महत्त्वाचा असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर हे Face Serum कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, Face Serum ड्राय स्किनवाल्यांसाठी तर खूप जास्त महत्त्वाचं आहे हे मी नेहमी तुम्हाला वारंवार सांगते. सुरुवातीला आपण चेहऱ्याची काळजी करत नाही आणि नंतर नंतर जसं जसं आपण तिसी ओलांडतो त्यानंतर आपल्याला लक्षात येतं की आपण खूप जास्त दुर्लक्ष केल्यामुळं आपली स्किन जी आहे ती खूप जास्त डॅमेज झालेली आहे किंवा रिंकल्स यायला सुरुवात झालेली आहे. तर ते सगळं काही घडू नये म्हणून तुम्ही आत्तापासूनच याची काळजी घ्यायला हवी आणि त्यासाठी हे सिरम जे आहे ते खूप स्वस्तामध्ये मस्त तुम्हाला परवडणार आहे. खूप कमी किमतीमध्ये आपण हे बनवून तयार करणार आहोत. ज्या आपण वस्तू लागणाऱ्या आहेत तुम्हाला समोर दिसत आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय घेतलेलं आहे तर ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. मी पतंजलीचा ॲलोवेरा जेल घेतलेला आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता तुमच्या आवडीचं. तर पतंजलीचं ॲलोवेरा जेल जे आहे ते 1 चमचा घेतलेला आहे. इथं मी फक्त आणि फक्त एका टायमापुरतं बनवते. तुम्ही हवं तर हे जे सिरम आहे ते 8 ते 10 दिवसासाठी किंवा 15 दिवसासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. तर एक छोट्या चमच्याने 1 चमचा मी ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. त्यानंतर साधारणतः अर्धा चमचा, त्याच चमच्याने अर्धा चमचा Glycerine घ्यायचा आहे. ज्या पण वस्तू मी इथं वापरलेल्या आहेत त्यासुद्धा टॅग केलेल्या आहेत, हवं तर तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. त्यानंतर बघा इथं बदाम तेल घेतलेलं आहे. किती घेतलेलं आहे बदाम तेल, तर ते सुद्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि इथं गुलाबजल घेतलेलं आहे साधारणतः 1 चमचाभर. आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी आहे त्यातलं आपल्याला जेल काढून घ्यायचं आहे. एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी आहे ती पुरेशी आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर तुम्हाला हेच प्रमाण ठेवायचं आहे. फक्त आपल्याला व्हिटॅमिन ईच्या ज्या कॅप्सूल आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये घातल्या तर रिझल्ट खूप छान आणि खूप लवकर मिळतो. तर त्यासाठी बघा एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घातलेली आहे, म्हणजे जेल घातलेलं आहे आणि सर्व या वस्तू ज्या आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. या ज्या पण वस्तू आपण वापरलेल्या आहेत त्या खूप जास्त रिझल्ट चांगला त्यांचा मिळतो आणि त्यामुळं आपल्याला बाहेरचे जे मार्केटमधले सिरम असतात त्यापेक्षा लवकर रिझल्ट या घरगुती सिरममुळे मिळतो. तर बघा अशा पद्धतीनं हे तयार होईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मात्र, कारण की यामध्ये रोज वॉटर घातलेलं आहे त्यामुळं पाणी वेगळं आणि ऑइल वेगळं तुम्हाला दिसतं, त्यामुळं थोडा वेळ याला लागणार आहे मिक्स करण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हलवून हलवून या पद्धतीनं. आणि त्यानंतर हे काय करायचं आहे, रात्रीच्या वेळेस धुतलेल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. शक्यतो तुम्ही रात्रीच्या वेळेसच याचा वापर करा, ज्यामुळं तुम्हाला भरपूर वेळ मिळेल हे सगळं काही स्किनमध्ये मुरायला. आपल्याला हे फक्त वरवर लावायचं नाही आहे, तर धुतलेल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. आणि त्यानंतर हलक्या बोटाने साधारणतः 6 ते 7 मिनिटात मिनिट इतका आपल्याला मसाज करायचा आहे. व्यवस्थित मसाज करायचा आहे. ज्या पण स्टेप तुम्हाला येतात त्या स्टेप तुम्ही फॉलो करून मसाज करू शकता. बघा, चेहऱ्याला जेव्हा आपण मसाज करतो तेव्हा अजिबात आपल्याला जोर लावायचा नसतो. खूप हलक्या बोटाने, चेहरा असो किंवा केस असो, जेव्हा पण आपण मसाज देतो तेव्हा हलक्या बोटाने आपल्याला मसाज द्यायचा असतो. आणि हे बघा, तुमच्या डोळ्याच्या खाली जर खूप जास्त डार्क सर्कल असतील तर तुम्ही याचा वापर जर नियमित ठेवला तर ते डार्क सर्कल जे आहेत ते जाण्यासाठी मदत होते. आणि ग्लिसरीन असल्यामुळं चेहरा जो आहे तो एकदम टवटवीत होतो, टॅन रिमूव्ह होण्यासाठी मदत होते. आणि ग्लिसरीनचा वापर बऱ्याच उत्पादनामध्ये टॅन रिमूव्हसाठी केला जातो, म्हणून आपण इथं ग्लिसरीनचा वापर केलेला आहे. ग्लिसरीन इथं स्किप करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीनं गळा, मान सगळीकडे तुम्ही लावून घ्या आणि त्यानंतर हलक्या हलक्या बोटाने मसाज करा. जर तुमच्या हातावरती रिंकल्स असतील किंवा हाताच्या बोटांवरती काळे म्हणजे बोटं जी आहे ती काळवंटलेली असतील तर तुम्ही हे लावू शकता आणि हलका असा रात्रीच्या वेळेस मसाज देऊ शकता. आणि त्यानंतर काही दिवसानंतर तुमच्या हातावरचे जे डाग आहेत म्हणा किंवा जो काळवंटलेला भाग आहे तो तुम्हाला गायब झालेला दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं याला किती दिवस फॉलो करायचं आहे, याला फक्त आणि फक्त 8 ते 10 दिवस फॉलो करायचा आहे आणि तुम्हाला रिझल्ट जो आहे तो मिळणार आहे. तर बघा, स्टेप ज्या आहेत त्या खूप सिंपल सिंपल स्टेप इथं मी वापरते. तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडत्या स्टेप फॉलो करू शकता. फेशियलच्या ज्या स्टेप आहेत त्यासुद्धा तुम्ही इथं फॉलो करू शकता. पण लक्षात ठेवायचं आहे, कधीही आपल्याला मसाज करताना वरून खाली करायचं नाही आहे, तर मानेच्या साईडने वरती आपल्याला मसाज करत जायचा आहे. अशा पद्धतीनं मसाज करायचा आणि त्यानंतर हे ऑइल जे आहे ते चेहऱ्यावरती असंच ठेवायचं आहे. सकाळी उठून जे पण तुमचं रुटीन आहे ते तुम्ही स्किन केअर रुटीन आहे ते फॉलो करू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईंनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा, ज्यामुळं माझ्या अशा पद्धतीचे जे व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला एक चांगली माहिती मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही मसाज कंप्लीट केलेला आहे आणि आता हे रात्रभर असंच ठेवणार आहे आणि सकाळी उठून जे पण माझं स्किन केअर रुटीन आहे ते फॉलो करणार आहे. तर आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवला असेल. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओ.